नमस्कार, माझे नाव हर्षल गंगाधर जाधव आहे. वर्ग दुसरी, वर्ग दुसरा. संगणकाची करामत चला एक प्रश्न. बाई नमस्कार मित्रांनो. विद्यार्थी नमस्कार बाई. बाई, मुलांना तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखवा. बापरे, माणसापेक्षा किती मोठे असेल ते यंत्र बघायला हवे. खरंच असे यंत्र असेल का पल्लवी? पल्लवी बाई, मंगेश काय रे, काय झाले असे सकोर नजरेने का पाहता? पल्लवी बाई, त्याला वाटे की असे काही नसेलच. बाई, चला तर माझ्यासोबत, मी तुम्हाला मुले गटागटाने खेळू लागले, भिजू लागले. त्यांनी एक गट केला होता.
चित्रकला स्पर्धेत पहिला नंबर बक्षीसही पटकावलं, पण ती जास्त बोलत नाही. घरी ही अशीच करते का?
लक्षात आहे. गावात राहून शेती करत पाहत होता. केर आपल्या मित्राला सोबत घेऊन शहरात जायला निघाला. बसमधून उतरून दोघे बस स्थानकाबाहेर.
आजीबाई तिची एक नात होती. दोघांनाही मांजराची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसरा सोकोबा, तिसरा काळोबा आणि चौथा साळोबा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात, मांजर होती घरात. आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते. ते मांजरांनी पाहिले होते. त्यांना लोणी मिळवायची होती. उडी मारली तर आवाज होईल आणि सगळा वेट फुटून जाईल. मग बोकोबाने बोलवले सोकोबाला. सोकोबाने हाक मारली काळोबाला आणि साळोबाला. आता बोकोबा सोकोबा.
19, 14. अंकिता, तुझ्याकडं 8 आंबे आहेत. किती आंबे आहेत? 8. आणि तुझ्या मैत्रिणीनं अजून तुला 5 आंबे दिले, तर किती होतील तुझ्याकडं?
किती आंबे आहेत तुझ्याकडे मग? छान, शाबास.